नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 8 मे बुधवार. पाहूयात आज प्राप्त झालेले हळदीचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे रिसोड. आवक आहे 2100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,000 रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे 87 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 19,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 22,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे 1110 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,300 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,200 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे 3105 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,450 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,600 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आहे 4500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आहे 2142 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,005 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,192 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 17,380 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आहे 265 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,050 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,125 रुपये. पुढील बाजार समिती आहे महागाव. आवक आहे 200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,000 रुपये. आणि पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे 153 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,180 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,825 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, असेच हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.